हाय फ्रेंड्स, तर आमच्या इथं लक्ष्मीच्या मकराची तयारी चालू आहे. हे बघा, माझे मिस्टर मकर करत आहेत. झोप येत होती, ड्युटीहून आले होते आणि 1:30 वाजले होता. आता आई बसले आहेत, आई हाय करत आहेत. पाटावर लक्ष्मी ठेवल्या होत्या फ्रेंड्स, व्हिडिओ घेतला नाही. बघा, आता मकर होत आला आहे. झोप येत होती म्हणून चहा करून पिला आम्ही. संपली चाय. माझे मिस्टर डन करत आहेत. आता मकर रेडी होतच आला आहे. हे बघा, बैल्या आणि बाहुल्या. हे बघा फ्रेंड्स, मकर रेडी झालाच आहे आता. लायटिंग फिट करत आहेत माझे मिस्टर. तर आज लक्ष्मी जेव्हा येतात फ्रेंड्स आज आपल्या इथं, तर माझे मिस्टर भजे काढत होते. कुरवड्या काढल्या होत्या, वडे काढले होते. हे बघा, दाखवते मी. हे बघा, आता भजे काढत आहेत. <laughs> आणि आई बाहेर लक्ष्मीचा निवड ठेवत होत्या. हे बघा, आद्विक इथं खेळत होता. आद्विक एकटाच बसला होता फ्रेंड्स खेळायला. आमचं गणपतीची आरती झाली होती. इथं आई लक्ष्मीचा नैवेद्य ठेवत आहेत आता. कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स, लक्ष्मीची सजावट कशी झाली आहे. आई सर्वांना हाय करत होत्या. आता आरती ती चालू आहे. आई आरती म्हणत होत्या. कापूरची.
कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स, लक्ष्मीची सजावट ते कशी झाली आहेत, कशा आल्या आहेत लक्ष्मी बसवण्यामध्ये ते. हे बघा, आद्विक रडत होता फ्रेंड्स, म्हणून आद्विकला पण आरतीला घेऊन आलो, तरी आद्विक रडतच होता. आरती म्हणत होता आद्विक. आद्विकला पण आरती येऊ लागली होती. आमचा आद्विक भारी आरती म्हणते फ्रेंड्स, हो करू करू सगळ्यापेक्षा वेगळी आरती म्हणते ती. आरती ती झाली होती, नैवेद्य मांडला फ्रेंड्स आईनं. हे बघा आमचा आदू.